सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शीतकड्यावरून युवक युवतीची आत्महत्या. सप्तशृंग गडाच्या शीतकड्यावरून उडी मारून युवक युवतीने आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत वणी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद देखील करण्यात आली आहे. वणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत भातोडा शिवारात सप्तशृंगी गडाच्या दक्षिणेला असलेल्या शीतकड्यावरून युवक युवतीने उडी मारून आत्महत्या केली आहे. दिनांक 26 मे 2025 रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान आत्महत्या केल्याचे पोलिसांना प्राथमिक अंदाज आहे. भातोडे येथील पोलीस पाटील यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार घटनास्थळावर जाऊन पंचनामा केलाय. वणी येथील युवक आदित्य संजय देशमुख तसेच फोपशी येथील मोनिका किसन शिरसाट यांनी सप्तशृंग गडाच्या दक्षिण बाजूस असलेल्या शीतकड्यावरून दोघांनी उडी मारून आत्महत्या केली आहे. या प्रकरणी वणी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोनिका शिरसाट ही 3 दिवसांपूर्वी लग्नानंतर माहेरी आली असता कोणाला काही न सांगता कुठेतरी निघून गेली होती. तिची हरवल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दाखल केली होती. दोन्ही मृतदेह कड्याच्या मध्यभागापासून खाली उतरून वणी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलंय. पुढील तपास पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक वसंत साबळे करीत आहे.